मी आपल्याला अ, फार अगोदर सांगत होतो की इलेक्शन जसं जसं येईल तसं तसं अ, अजून राजकारण घडत राहील. बीजेपीने कितीही प्रयत्न केले, ह्याला घ्या, त्याला घ्या, त्या ह्याला फोडा, त्या पक्षाला फोडा, महाराष्ट्रामध्ये ते सक्सेस होणार नाहीत एवढं मी त्या ठिकाणी सांगतो. मानसिकता लोकांची महाराष्ट्रामध्ये, मी आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये दोन दोन तीन तीन वेळा दौरे केलेले आहेत आणि त्याच्यामुळे लोकांची जी मानसिकता आहे ती मानसिकता समोर आलेली आहे की महाराष्ट्र हा कधीही एवढा वादग्रस्त नव्हता आणि स्टेबल सरकार या ठिकाणी चालत होतं. निकालाच्या संदर्भात त्या दिवशी बोमाबोंब व्हायची, पण नंतर आलेला निकाल लोक मान्य करायचे आणि पाच वर्ष लोकांची कामं करायची अशी परिस्थिती आहे. पण आता या कालावधीमध्ये पक्ष फोडणं, गोळीबार करणं, धमकवणं हा फार मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की जे मराठी माणसाच्या मानसिकतेला झेपणारं नाही आणि तो त्याच्याशी सहमत नाही अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे तो इलेक्शनची वाट बघतोय हे मला त्या ठिकाणी दिसतंय. ते ही सुद्धा चर्चा जशी आहे तशी आता दुसरीकडे सुद्धा नजर लागलेली आहे, त्या म्हणजे नार्वेकर पंधरा तारखेला काय जजमेंट देणार डिस्क्वालिफिकेशनच्या संदर्भातला, तोही निर्णय लागलेला आहे. त्याच्यामुळे बीजेपीला असं वाटत असेल की ह्या निर्णयामुळे आपण सेफ होऊ, मला जरा कठीण दिसते परिस्थिती.